त्यांना एक कायदेशीर आणि तर्कशुद्ध मांडणीची जोड दिली. ते लोकांचे वकील बनले, केवळ न्यायालयातच नव्हे तर विधानसभेत, संसदेत आणि रस्त्याच्या लढ्यात सुद्धा. सामाजिक आणि राजकीय प्रबोधनामध्ये दि बा पाटील यांचं कार्य केवळ स्थानिक प्रश्नांपुरतं मर्यादित नव्हतं. तरुण वयातच त्यांनी राज्याच्या मोठ्या सामाजिक राजकीय चळवळींमध्ये स्वतःला झोकून दिलं. ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे एक महत्त्वाचे शिलेदार होते. मुंबईसह मराठी भाषिकांचं राज्य स्थापन व्हावं यासाठी झालेल्या लढ्यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद प्रश्नावरती एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये झालेल्या सत्याग्रहात त्यांनी भाग घेतल्याबद्दल त्यांना एका वर्षाचा तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा झाली. या घटनांवरून दिसून येत आहे की लोकांच्या हक्कांसाठी वैयक्तिक स्वातंत्र्याचा त्याग करण्याची त्यांची तयारी होती. सिडको आणि जे एन पी टी विरोधातील संघर्षाच्या अनेक वर्षांपूर्वीच त्यांच्यातील लढवय्या नेता हा घडत होता. एका निष्कलंक लोकप्रतिनिधीचा प्रवास, राजकीय कारकिर्दीचा पाया हा दि बा पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आणि विस्तार शेतकरी कामगार पक्षातून म्हणजेच शेकापमधून झाला. शेकाप हा महाराष्ट्रातील विशेषतः कोकण आणि रायगडमधील शेतकरी, कष्टकरी, कामगारांचा आवाज होता. दिबांनी आपल्या नेतृत्व गुणांनी आणि प्रभावी वक्तृत्वाने या पक्षाला केवळ रायगडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून ओळख मिळवून दिली. जोपर्यंत दिबा शेकापमध्ये होते तोपर्यंत पक्षाचा राज्याच्या राजकारणात एक वेगळा दबदबा होता. त्यांची राजकीय कारकीर्द पनवेल नगरपालिकेचे नगर अध्यक्ष म्हणून सुरू झाली. त्यांनी विधिमंडळ ते लोकसभा असा मोठा पल्ला सुद्धा गाठला होता. दि बा पाटील यांची राजकीय कारकीर्द अत्यंत प्रभावी आणि दीर्घ होती. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेपासून तर देशाच्या सर्वोच्च सभागृहापर्यंत लोकांचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यावरती लोकांनी जो विश्वास दाखवला तो त्यांच्या सातत्यपूर्ण विजयांमधून आपल्याला नेहमीच दिसून आलेला.